मी जनसेवक मधुकर भैरू बच्चे, सचिव भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर, सदस्य महाराष्ट्र महावितरण समिती, अध्यक्ष we together foundation. अ, आपण अ, आपल्या सर्वांना माहिती आहे, आपला जो आनंदाचा उत्सव असतो तो गणेश उत्सव. एक दोन दिवसावरती आपला गणेश उत्सव आलेला आहे आणि मी गेले बारा वर्ष झालं प्रत्येक वर्षी गणेश उत्सवाच्या आगमनाच्या पूर्वी अ, घाटाची पाहणी करत असतो. घाटावरती काही कमी जास्त आहे त्याच्याशी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करत असतो. आपण पाहू शकता नदीला पाणी आलेलं आहे आणि दोन दिवस झाले नदीला पाणी कमी झालेलं आहे. परंतु गणेश विसर्जनच्या वेळेस गणे अ, नदीला पाणी जास्त असतं, त्यामुळं शक्यतो प्रशासन घाटाच्या खाली गणेश विसर्जन येऊन देत नाही आणि बंदी असते गणेश विसर्जनला. हे पाहू शकता, हा आपण हा कट्टा अ, महानगरपालिकेने अ, गणेश विसर्जनच्या वेळेस आरती करता करता यावी, गणेशाची आरती करून आपण विसर्जन करत असतो, त्यासाठी हे कट्टा बांधलेला आहे. परंतु अ, या- सध्या तरी अ, लोकांना कुठेही आरती करण्यासाठी अ, कट्टा उपलब्ध नाही, टेबल उपलब्ध नाही आणि त्यामुळं अ, लोकांची प्रत्येक वर्षी हेळसांड होते. आपण प्रयत्न करत असतो लोकांना टेबल उपलब्ध करून देण्याचा, परंतु ॲक्च्युली खरं तर पालिकेची ही जबाबदारी आहे. जर तुम्ही हे जर बंद केलं असेल तर लोकांना दुसरा कट्टा बांधून दिला पाहिजे. वट्यावरती लोकांना थांबून आरती करावं लागते, लोकांनी अक्षरशः हातात धरून आरती करावं लागते किंवा रस्त्यावर उभं राहावं लागते. तर पालिकेने याची नोंद घेतली पाहिजे की या ठिकाणी भाविकांना अ, गण गणेशाची आरती करण्यासाठी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. या ठिकाणी पालिकेच्या वतीने आपण बघू शकता की साफसफाई वगैरे अ, झालेली आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, त्यांनी साफसफाई सर्व केलेली आहे. परंतु अ, दोन तीन दिवसात वाप परत ते खराब होऊ शकतं, त्यामुळं परत आदल्या दिवशी गणेश आगमनाच्या आदल्या दिवशी परत स्वच्छता केली जाणार आहे आणि त्याची पूर्ण काळजी घेतली जाईल असं अ, पालिकेचे अधिकारी माननीय अ, संतोषी कदम मॅडम यांच्याशी बोलणं केलेलं आहे. ते म्हणले स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण काळजी घेतली जाणार आहे. तर एकंदरीत आज त्या अ, इकडं बघू शकता तुम्ही अ, सगळीकडं की व्यवस्थित झालेलं आहे. अ, येण्या जाण्यासाठी आपण बघू शकता हे ग्रिल आहे. अ, लोकांना दोन्ही बाजूने, एक जायची बाजू एक यायची बाजू आहे, ग्रिल केलेलं आहे. हे अ, माजी आमदार माननीय अश्विनीताई जगताप यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी या ठिकाणी काम केलं गेलेलं आहे. अत्यंत उत्तम अशा पद्धतीने त्यांनी प्रयत्न केला आहे या ठिकाणी काम करण्याचा. आपण बघू शकता या ठिकाणी पालिकेचं अ, आगमनासाठी काम चाललेलं आहे. या ठिकाणी एल ई डी लावले जाणार आहे, अ, लाईटची व्यवस्था केली जाणार आहे. आपण हौद बघू शकता. खरं तर या हौदात हौद मोठा पाहिजे होता, या ठिकाणी हौद लोकांना पुरत नाही. पालिकेने आज आणखी एक हौद करण्याची जबाबदारी आहे, ते केलं पाहिजे. जर पालिकेने केलं नाही तर आम्ही सामाजिक काम म्हणून ते के- करण्यात येणार आहे.
आपण बघू शकता हे नवीन ओटे केलेलं आहे. हे चुकीच्या पद्धतीचे झालेलं आहे ॲक्च्युली ओटे. हे पूर्व पश्चिम पाहिजे. गणेशाची आरती करताना नेहमी पूर्व पश्चिम आरती केली जाते. त्यामुळे हे कट्टे चुकीचे बांधल्यामुळं ते आरती करण्याला अडचण येत आहे. पालिकेने त्वरित हे कट्टे काढले पाहिजे आणि पूर्व पश्चिम कट्टे केले पाहिजे. तीन ते चार दिवस आहेत या कट्ट्याचं काहीही उपयोग होत नाही. फक्त इतर टायमाला टवाळ करू लोकांना बसण्यासाठी या टक कट्ट्यांचा वापर होतोय. गणेशासाठी काही उपयोग होत नाही. आपण बघू शकता या ठिकाणी हे माननीय माजी आमदार अश्विनीताई लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या निधीतनं हे काम झालेलं आहे आणि ह्या अशा पद्धतीचं आहे. एकंदरीत लोकांची चांगली व्यवस्था व्हावी म्हणून अश्विनीताईंनी याचा ही संकल्पना केलेली आहे. परंतु पालिकेने जो मेंटेनन्स ठेवायला पाहिजे त्याचा मेंटेनन्स ठेवलेला कुठेही दिसत नाही. गेल्या वर्षभरामध्ये इथं स्थापत्य विभागाने कुठलंही काम केलेलं नाही आहे. खरं तर आता स्थापत्य विभागाचं अनेक काम या ठिकाणी आपण जर बघू शकता हौदाचं असेल किंवा जर या ठिकाणी भिंतीची गरज होती, या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी भिंत बांधण्याची गरज होती. भिंत नसल्यामुळं पूर्ण सगळी माती खाली घाटात आलेली आहे. त्यामुळं या ठिकाणावरून जाताना भाविक पडू शकतात किंवा अडवणूक होऊ शकते. उद्या पाणी आल्यानंतर अजून माती खाली येणार आहे. हे माती भिंत बांधणं गरजेचं होतं. पालिकेच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगूनही त्याचा काही उपयोग झालेला नाही. गणपती आल्यावरती ते आता खर्च करणार आणि तो परत पाण्यात वाहून जाणार. पालिकेचं असंच काम चाललं असते बऱ्यापैकी. जर स्थापत्य विभागाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. दोन दिवसामध्ये याला जाळी काहीतरी मारून हे सगळं व्यवस्थित केलं पाहिजे. तर एकंदरीत असं आहे, मी दोन तीन दिवस पाठपुरावा करणार आहे. सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललेलं आहे. तसं अधिकाऱ्यांना या निमित्तानं मी विनंती करतो की तुम्ही एक जनभावना सा लक्षात घेऊन तुम्ही त्वरित दोन दिवसात या ठिकाणी पाहून एक तर आरतीसाठी कट्टे आणि या ठिकाणी भिंत ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. बाकी व्यव स्वच्छता वगैरे पूर्ण व्यवस्थित आहे आणि असणार आहे असं आश्वासन दिलं आहे. धन्यवाद. जय गणेश.